नमस्कार, हाय, हॅलो, मी ओंकार. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Omi's Explore Tube, explore the future today. तर आज आपण आलोय किल्ले मृगगड येथे आणि आता सध्या आपण किल्ल्याच्या बेस विलेज पासून थोडं वरती आलोय आणि या जंगल पासून जे आहे ना ते आपली ट्रेकिंग स्टार्ट होणार आहे. तर आता एक एकदम घनदाट जंगल आहे, तर या जंगलापासून ट्रेकिंग स्टार्ट झाली तर इथून एक 1.5 ते 2 तासाचा फक्त ट्रेक आहे. आणि हा तुम्ही इथून जंगलाचा नजारा बघू शकता, पूर्ण पठार आहे आणि इथून वरती गेलं की इथून जंगल आणि तिथून पुढे आपला किल्ला.
ट्रेकिंगला सुरुवात झाली आणि थोडं जंगलातून पुढे आल्यानंतर आम्ही रस्ता चुकलो. हे मागं बघू शकता, एवढं घनदाट जंगल आहे आणि इथं कुठेच बोर्ड वगैरे नाही आहेत. आता पुढे जाऊन सापडतील नाही सापडतील ती गोष्ट वेगळी, पण आत्ता तरी कुठेच बोर्ड वगैरे सापडला नाहीये. त्या गुरं राखणाऱ्या आजी होत्या, त्या म्हणल्या की ही वाट पुढे जाऊन डोंगराला वळसा घालून पुढे जाते. तर आता आम्ही चाललोय, बघू रस्ता सापडतोय का, सापडला तर ठीक आहे. गडाच्या पुढच्या टप्प्यात आलं जंगलातून थोडं वरती की हळूहळू किल्ला दिसायला सुरुवात होते. किल्ला दिसला की किल्ला इकडून वरती जाताना इकडं किल्ले मृगगड असा बोर्ड आहे लोखंडी. तर हा बोर्ड आणि हे झाड लक्षात ठेवायचं. जर का हे लक्षात नाही राहिलं तर इकडं खाली पण वाट जाते, इकडे वाट चुकू शकते. त्यामुळं हा रूट लक्षात ठेवायचा. हा रूट लक्षात ठेवला तरच वरती आपल्याला पुढचा प्रवास कंटिन्यू करता येईल. आताचा आपण आहे ना तो हा चिमणी क्लाइम्बिंग आहे. 1 फुटापेक्षा कमी अंतर आहे आणि त्याच्यातनं आपल्याला वरती जायचंय. तर वरती जाण्यासाठी दोऱ्या वगैरे आहेत, पण जेव्हा पाऊस असतो याच्यामध्ये पूर्ण पाणी भरलेलं असतं, त्यामुळे इथून जर कसं रखलं तर डायरेक्ट 100 फूट खाली जायचं. चिमणी क्लाइम्बिंग वरतून म्हणजे खालून करून आलं वरती. वरती आल्यानंतर पहिल्यांदा तर हा बोर्ड दिसतो की चिमणी क्लाइम्बिंग करताना आधी जे अपघात झाले किंवा ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, जे तिथून पडले खाली दरीमध्ये, तर त्यांच्यासाठी इथं दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी इथं ह्याच्या दोऱ्या वगैरे लावलेल्या आहेत, ज्या वायरिंगच्या दोऱ्या आहेत आणि वायर रोप लावून जे सुरक्षित केलंय त्याच्यासाठी त्यांच्या अभिमानास्पद हा बोर्ड आहे. आणि इकडून वरती आल्यानंतर चिमणी क्लाइम्बिंग पासून वरती आल्यानंतर किल्ले मृगगड याचा पूर्ण नकाशा आणि किल्ल्यावरती काय काय गोष्टी इथं आहेत याची पूर्ण माहिती याच्यावरती दिलेली आहे. आता इकडून सरळ वरती गेलं, इथून 90 डिग्री अंशाच्या पायऱ्या आणि तिथून पुढं एकदम ट्रेकिंगचा थरार बघूया आपण. तर आता बोर्डापासून पुढं आलं, पुढं आल्यानंतर ह्या आहेत कातळातल्या पायऱ्या. तर दोरी लावल्यामुळे सुरक्षित आहेत, पण त्याच्यावर जर का पडलं तर डायरेक्ट खाली दरीमध्ये जाऊ शकतं. तर आता आपण हा पायऱ्यांचा ट्रेक आहे ना पूर्ण करून घेऊया. कातळातल्या पायऱ्या जेव्हा वरती आपण चढून येतो तेव्हा इथं हे शिल्प दिसतं, पण हे शिल्प एक्झॅक्टली कशाचं नाही सांगता येतं, कारण की त्याचं ना पाण्यामुळे पाणी वाहून झीज झालेली, पण असं वाटतं की ते मारुती रायाचं शिल्प असावं. आणि इथून अजून हे परत पुन्हा पायऱ्या वरती जातात आहेत आणि इथून थोड्या अजून खालच्यापेक्षा थोड्या जास्त अवघड आहेत. आत्ता व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे ही पूर्ण दरी आहे खाली आणि इथून कातळातल्या पायऱ्या जास्त ज्या अवघड होत्या त्या संपतात आणि इथून पुढं आता छोटासाच पॅच आहे, पण इथून तुम्ही बघू शकता जर का खाली पडलं ना तर ही सगळी दरी आहे डायरेक्ट 100 फूट खाली. त्यामुळे अशा ठिकाणी येताना अंगातली मस्ती करायची नाही, थोडीशी चुकी आणि मागचे 10 जण पण बरोबर घेऊन जाताल. कातळातल्या पायऱ्या चढून आल्यानंतर सह्याद्रीचा विहंगम नजारा इथं बघायला मिळतो.
कातळातल्या पायऱ्यावरती चढून आल्यानंतर इथं या कोपऱ्यामध्ये पहिल्यांदा लागतं ते वाघजाई देवीचं छोटंसं मंदिर. आता हे थोडं आधी खराब होतं इथं ना मंदिराचा पिलर वगैरे, तर काही दुर्गसेवकांनी हे एवढंच उभा करून इथं देवीची प्रतिष्ठापना केली, नसेल तर हे पूर्ण पडलेलं होतं. आणि इथून आता पूर्ण पठार आहे किल्ल्याचं, इथून पूर्ण पठार आहे किल्ल्याचं. आणि ह्या साईडला आपल्याला वरती इकडं जायचंय. वाघजाई मंदिरापासून इकडं आलं की इकडं लागतं पाण्याचं टाकं, आणि हे पाण्याचं टाकच आहे, पण एक्झॅक्टली कसं माहित नाही, कारण इथून पायऱ्या आहेत पण पुढं भिंत बांधलेली आहे. मग कदाचित त्या काळात ह्या पाण्यात त्या पुढच्या पाण्याच्या टाक्यामध्ये उतरण्यासाठी जागा सोडली असेल, पण काही कारणास्तव बंद केलं असेल जेव्हा किल्ला रहदारीमध्ये होता किंवा चालू होता तेव्हा. आणि आता हे अशा पद्धतीने बंद केलं की त्याला कुठूनच लूप होल नाही की काही जाऊ शकतं आतमध्ये किंवा पाणी वगैरे येऊ शकतं. तर पूर्ण एकाच दगडामध्ये कोरलेलं ते पाण्याचं टाकं आणि हे ह्याच्या पायऱ्यात हे पण आहे. तर इकडं आल्यानंतर हे दिसतं आपल्याला पाण्याचं टाकं. हे आता सध्या रिकामं आहे, थोडंसं तळाला पाणी आहे त्याच्या, पण पावसाळ्यामध्ये हे पूर्ण भरलेलं असेल. तिकडे पाण्याचं टाकं आहे, त्यात पाणी पण ते खूप खोल आहे, ते पूर्ण भरलेलं असेल. आणि हे ह्याची रचना आणि ह्याची सर्व जी बांधणी आहे ती त्याच काळातली, कारण की ही जी आपण मध्ये भिंत पाहिली आता ती त्याच काळातली आहे, कारण की आता तर एवढं होणं शक्य नाही. इथं किल्ल्याच्या माथ्यावरती आल्यानंतर आहे ना, इथं पूर्ण खालच्यापेक्षा जास्त झाडे, एकदम सावलीचं वातावरण आहे आणि एकदम थंडगार वातावरण आहे. इथं आल्यानंतर राजवाड्याचे जसे अवशेष वगैरे असतात त्याप्रमाणे ही सगळी तटबंदी आहे. आणि या तटबंदीमध्ये असं इमॅजिन होतंय की इथं राजवाडा किंवा टेहळणीसाठीची जागा असेल. आणि इथं आल्यानंतर आहे ना, इथं आल्यानंतर हे एक पाण्याचं कुंड आहे. किल्ला खूप निसर्गरम्य आहे, पण ह्या वर्षी झालं होतं असं की तुम्हालाही माहिती आहे, हिवाळ्यामध्ये पावसाळा हिवसाळा झाला होता, पण त्यामुळे ना पाऊस सगळीकडे झालेला आहे, पण या किल्ल्यावर जरा जास्तच पिवळं गवत पडलंय, कारण की जास्त हिरवळ दिसत नाहीये. कसं काय माहीत नाही, कारण की पाऊस आता जस्ट महिना व्हायचा आहे पावसाला थांबून. पण ठीक आहे वातावरण, काही ठिकाणी हिरवी झाड आहेत आणि हे पिवळं पिवळं गवत तुम्ही बघू शकता. आता ह्या रोडने आपल्याला पुढं जायचं आहे, इकडे गेल्यानंतर अजून एक पॉईंट आहे. आणि आता सध्या ह्या किल्ल्यावरती हे असं वातावरण आहे.
तर आता वरतून हा जंगलाचं थोडं खाली उतरून आल्यानंतर, पॅच उतरून आल्यानंतर आहे ना, इथं दोन पाण्याची टाकी लागतात आणि सगळीकडे किल्ल्यावरती झाड, ह्या एवढ्या एरियात झाड कमी आहेत आणि अखंड एकच दगड दिसतोय, त्याच्यामध्येच ही दोन पाण्याची टाकी कोरलेली आहेत, मध्ये पार्टिशन आहे आणि इकडचं या टाक्यामधलं पाणी एकदम स्वच्छ आहे आणि यातलं पाणी थोडं घाण आहे, आता ते वातावरणामुळे झालेलं आहे, पण यातलं पाणी एकदम स्वच्छ आहे, इकडचं घाण आहे. मध्ये जे पार्टिशन आहे तर ह्या टाक्यातलं पार्टिशनच्या मध्ये खाली होल असेल, इकडचं पाणी इकडे जात असेल किंवा नसेल नाही सांगता यायचं, पण टाकी दोन्ही एकदम खोल आहे तिकडे. वाजलेत सकाळच्या 10:30. किल्ल्याच्या या टोकाला येऊन एकदम आम्ही शांत झालोय आणि हे आमची मंडळी, माऊली तिथं झोपलाय, प्रसाद इथं झोपलाय आणि बसलंय व्हिडिओ गाडीत एकदम निवांत सह्याद्रीच्या कुशीत, एकदम थंडगार वातावरणात. तर आता हा जो ट्रेकिंगचा पॉईंट आहे ना, आपण सुरुवातीला करण्याऐवजी शेवटी केला. इथं गर्दी होती खूप पर्यटकांची. तर इथून आतमध्ये ही गुहा किती मोठी नाही सांगतात, आवाज घुमतोय. आणि या गुहेला आतमध्ये जर बघितलं तर ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक असे दोन म्हणजे जायला वाट आहेत. पण एक्झॅक्टली कशासाठी असेल काय माहिती नाही. आणि आतमध्ये जाणं बरोबर नाही, कारण की आतमध्ये काय आहे किंवा किती काय नाही सांगता यायचं. एकदा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये झूम करून दाखवतो की ते रस्ते कसे आहेत. तर आता आपण सकाळी आपला जो ट्रेक आहे जिथून सुरुवात केला होता, आता सध्या आपण तिथंच येऊन थांबलोय. आणि आजचा हा ट्रेक खूप छान झाला, किल्ला खूप छान आहे, छोटाच आहे पण खूप छान आहे, बघण्यासारखा आहे. नक्की या किल्ल्याला भेट द्या आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या एका किल्ल्यावर आपल्या सह्याद्रीमध्ये.